नमस्कार, राम राम. तर बघा मित्रांनो, आम्ही आलो सकनूर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आमच्या पाहुण्याच्या शेतात गेलो आहे. तर मूग बघू शकता, आता चट्ट्याला आलेले आहे. काही शेंगा पण लागत आहेत, पण पाऊस नाही इकडे. बघा, कोरडं वातावरण, पूर्ण कोरडं होऊन गेले, जमीन सुकल्यासारखे झाले, शिरा पडतायत. पिकांना पाण्याची आवश्यकता आहे, पण पाऊसच पडत नाही. हिरवगार निसर्गाची साथ, पावसाची साथ पाहिजे शेतकऱ्यांना. पाऊस पाणी असेल तर तर पिकांचं काहीतरी चांगलं वातावरण सुधारणा होईल. कसे चट्टे लागलेले आहेत हे बघू शकता, फुलामध्ये आहेत. हिरवगार मूग आता येते एका महिन्यामध्ये. हे मूग लावलेलं आहे, पेरलेलं नाही. आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच आमचे ब्लॉग पाहत राहा. जय महाराष्ट्र.